लाडू म्हटले की चुरम्याचे किंवा मोदक हे गणपती बाप्पांचे आवडतीचे स्नॅक. आज आपण गण गणेश चतुर्थी विशेष अशी रेसिपी बघतोय. मस्त गव्हा गव्हाचं पीठ, रवा आणि गूळ टाकून असे लुसलुशीत मऊदार असे चुरमा लाडू बघतोय. हे स्पेशल काही भागामध्ये छान असे लाडू बनवले जातात, असे मस्त लुसलुशीत. चला तर स्वागत आहे तुमचं शंभू किचनमध्ये. मी कविता. आज आपण बघतोय चुरमा गव्हाचे चुरमा लाडू. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ असं मी बारीक द दळून घेतलेलं होतं, कारण या यासाठी दा आपल्याला दाणेदार लाडू लाडू बनवण्यासाठी थोडं जाडसर गव्हाचं पीठ हवं आहे. तर पण मी मी इथे आपण पोळीला बनवतो ते पीठ घेतलेलं आहे. तर थोडं त्यासाठी मी यामध्ये मी अर्धी वाटी रवा टाकून घेते. रव्यामुळे छान असे दाणेदार हे लाडू बनतील. आणि यामध्ये आपण मी थोडं गरम तूप करून घेतलेलं होतं, किंचित गरम तूप करून घ्यायचं आणि ते हे मोहन म्हणून यामध्ये असं टाकून द्यायचं. आणि हे पूर्ण आता आपण इथे असं हलवून घ्यायचं, कारण पूर्ण हे तूप पिठाच्या कण्याला पूर्ण लागलेलं पाहिजे, असं टाकून घ्यायचं. हे असं आता छान असं मिक्स झालेलं आहे. अशी त्याची मूठ पण वळली जाते. इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे. आता हे छान असं पुरीला ज्या आपण प्रमाणे पीठ भिजवतो त्याप्रमाणे असं हे घट्ट भिजव भिजून घ्यायचं. तुम्ही पाण्याच्या ऐवजी दुधाचा पण वापर करू शकता. पाण्याने आठ दहा दिवस हमखास हे लाडू टिकले जातात, त्यामुळे मी हे पाण्याचा वापर करते. इथे याचा मस्त असा एक गोळा बनवून घेते मी. इथे आता माझं पूर्ण पीठ भिजून तयार आहे. आता याचा छोटा गोळा घ्यायचा आणि त्याचे असे मुटकुळे बनवून घ्यायचे. अशी यामध्ये अशी बोटं जाईल असे मुटकुळे बनवून घ्यायचे, कारण ते तळल्यानंतर पूर्ण मध्ये तळले जातील. आता इथे मी पूर्ण बनवून घेते. आता माझे हे पूर्ण मुटके बनवून तयार आहेत. इथे मी कढई ठेवलेली होती गरम तेल करायला, तर गरम तेल पण झालेलं आहे. आता हे मुटके आपण यामध्ये सोडून घेऊ आणि छान असे तळून घ्यायचे. आणि तळताना गॅस क मंद आचेवरती ठेवायचा, कारण ते पूर्ण छान असे तळले गेले पाहिजे, कारण मोठ्या गॅसने पूर्ण ते काळे होतील आणि मधी मधली बाजू ही कच्ची राहील, त्यामुळे बारीक गॅस करून ठेवायचा. हे आता इथे मी तळून घेतलेले आहेत, असे छान असे तळून घ्यायचे. आता आपण बघू शकता हे तळलेले कसे लालसर दिसतात आणि न तळलेले कसे दिसतात, त्याप्रमाणे मी आता इथे सर्व तळून घेणार आहे. माझे आता पूर्ण मुटके तळून तयार आहेत. ते असे छान हे बघू शकता मस्त बार मधली बाजू पण छान तळली गेलेली आहेत. आता याचे पूर्ण मुटक्यांचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असे दळून घेणार आहेत. आणि दळताना पूर्ण हे गार झाल्याशिवाय दळायचे नाही, कारण भांड्याचा भांड्यामध्ये टाकल्यावरती पूर्ण त्याचा लचका होईल, त्यामुळे हे पूर्ण गार झाल्याशिवाय दळू नका.
आता हे माझं पूर्ण चुरमा असं छान दळून तयार आहे. इथे बघू शकता मस्त असं छान असं जाडसर असं थोडा रवाळसर झालेला आहे, दाणेदार छान मस्त. तुम्हाला जर हे थोडं जाड वाटलं तर तुम्ही असं थोडं जाड चाळणीने पण हे चाळून एकसारखं बनवून घेऊ शकता. आता याचे आपल्याला लाडू ओळायचे तर यासाठी मी तुपामध्ये थोडं गूळ वितळून घेते. आपल्याला पाक बनवायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. तर चला आता आपण गूळ वितळून घेऊयात. आता इथे मी तुपामध्ये गूळ टाकलेला आहे. आपण फक्त गूळ इथे वितळून घेणार आहेत, कारण एकसारखा झाला पाहिजे गूळ. त्यामुळे किसणीने टाकल्यावर तर त्याचे थोडे बारीक बारीक तुकडे राहिले जातात, तर गुळामध्ये तूप हा हा गुळामध्ये छान वितळून जाईल, त्यामुळे हे असं बनवतोय. इथे आता गूळ छान असा वितळलेला आहे. त्यामध्येच मी आता इथे वेलची टाकून घेते आणि एकदा फिरून आपण हे पूर्ण मिश्रण आपल्या चुरम्यावरती ओतून घेऊयात. गॅस इथे मी बंद करते. हे आता असं पूर्ण असं चुरम्यावरती टाकून घेऊयात. ते गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने सुरुवातीला असं करू एकजीव करून घेऊयात. यामध्ये मी बदाम कुटून घेतलेले होते ते पण इथे टाकून घेऊयात, कारण पूर्ण ते मिश्रण एकत्र होऊन जाईल मग असं छान. आता इथे असे छान असे लाडू बनवून घेऊयात मस्त छोटे छोटे. हे आता इथे लाडू बनवून तयार आहेत, मस्त चुरमा लाडू तयार आहेत आपले इथे. आता हे मी तुम्हाला फोडून दाखवते. छान असे मऊसर लुसलुशीत आणि असे दाणेदार हे लाडू आपले तयार आहे बनवून. तर मग व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक लाईक करा, शेअर करा, इतरांनाही शेअर करा. तर मग भेटूया अशाच पुढील नवनवीन व्हिडिओमध्ये. श तोपर्यंत शंभू या किचनला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.